कुंभोज येथील पंचगंगा नदी रस्त्यावरील यशोदा पुला नजीक सोमवारी सकाळी दहाच्या सुमारास झालेल्या अपघातात पती पत्नी ठार झाली देवदर्शनावरून परतत असताना डम्परने दुचाकीला धडक दिली या दुर्घटनेत पत्नी सुनीता संजय वडिंगे या जागेस ठार झाल्या तर पती संजय सदाशिव वडिंगे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला संजय वडिंगे हे होमगार्ड विभागाचे इचलकरंजी प्रभारी अधिकारी होते एका महिन्यापूर्वीच सेवानिवृत्त झाले होते ते दररोज सकाळी पंचगंगा नदी किनारी सोमवारी सकाळी देवदर्शन करून ना हा अपघात घडला अपघातानंतर नातेवाईकांनी धाव घेतली आणि आक्रोश केला अपघातामुळे यशोदा पुलाजवळ वाहतूक मोठ्या प्रमाणात ठप्प झाली होती पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत केली या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचाही मृत्यू झाला या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे अपघातातील डम्पर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत न्यूज मराठी ट्वेंटी फोर साठी विनोद शिंगे कुंभोज